काचेची बॉटल डोक्यात मारून तरुणाचा खून. परभणी शहरातील नटराज रंग मंदिर परिसरात हाणामारी. परभणी शहरातील नटराज रंग मंदिराच्या मागील मोकळ्या जागेत सोमवारी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास दारू पिऊन असलेल्या गटात वाद वाढून हाणामारी झाली. दरम्यान गौस खान अकबर खान, वय 23 वर्षे, राहणार सेवक नगर, परभणी यांच्या डोक्यात काचेची बॉटल मारून खून केल्याची प्रकार उघड झाला आहे. फिर्यादी सय्यद खाजा सय्यद अहमद यांच्या तक्रारीवरून प्रफुल्ल कचरू खिल्लारे, गणेश नारायण पंचांगे, प्रमोद सोपान घोडगे यांच्यावर नानलपेठ पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे परस्पर विरोधी तक्रारीनुसार गंगाधर नारायण पंचांगे यांनीही पोलिसात तक्रार दिली असून आरोपी गौस खान अकबर खान यांच्या विरोधात देखील गुन्हा नोंदविण्यात आला आहे. या प्रकरणाचा सखोल तपास नानलपेठ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक करवर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. पोलीस उपायुक्त रवींद्रसिंग परदेशी, अपर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळे, उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक कुमार वाघमारे आणि संबंधित सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी घटनास्थळी भेट देऊन निरीक्षण केले आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.